दोन तीन वर्ष आम्ही या निवडणुकीची तयारी करतोय. दहा हजारहून अधिक पदाधिकारी आमचे आहेत आणि दोन हजार एकोणीस पेक्षा जास्ती चांगली परिस्थिती आज भारतीय जनता पार्टीची कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यामध्ये आहे. तुम्ही बघा आज काँग्रेसची अवस्था काय. तुम्ही भाग्यवान भाग्यवान मी का म्हणतो, मी काल विचार करतो होतो तुमची कुंडली आता तपासायला पाहिजे, कोणत्या नक्षत्रावर तुमचा जन्म झाला, काय काय पूजा घालताय का आणि कोणी पूजा काय सुचवली आहे का विचारायला पाहिजे तुम्हाला. कारण कारण म्हणून विचार करा, अजून सुद्धा काँग्रेसचं कशात कशात काही पायपूस नाहीये. काल परवा दिवशी उद्धवजींनी दोन उमेदवारी जाहीर करून टाकले आणि आम्ही टीव्हीवर बघत बसलोय, बाळासाहेब थोरात असं तोंड असं करून असं व्हायला नाही पाहिजे, महाविकास आघाडीत बिघाडी व्हायला लागले. वडेविट्टा वडेट्टीवार साहेब त्यांची मुलाखत बघितली, ते रडा लागले, सगळे रडा लागले. असं व्हायला नाही पाहिजे. म्हणजे महाविकास आघाडी आहे का बिघाडी आहे हे काय समजायला तयार नाही. अजून सुद्धा उमेदवारी निश्चित नाही. इकडं सांगलीचा एक उमेदवार शिवसेनेने जाहीर केला, काँग्रेसचे सगळे नेते मंडळी दिल्लीला गेले आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेबांना भेटले की बदल झाला पाहिजे. तसंच तिकडं कीर्तिकरांचं तिकडं सुरू झालं की खिचडी चोराला आम्ही मदत करणार नाही असे काँग्रेसचे नेते तिथं म्हणतायत. म्हणजे अजून कशाच कशाला काही नाही. आणि मी नेहमी सांगत आलो की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची एकही जागा येणार नाही. आमचे इथले नेते म्हणतात धनंजय महाडिक भविष्य बघायला लागलेत काय, मी भविष्य भविष्य बघणार नाही, ते सगळी कला त्यांच्याकडे आहे, ते जादू त्यांच्याकडे आहे. मी वस्तुस्थिती सांगितली. मी वस्तुस्थिती काय सांगितली की दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे फक्त दोन खासदार निवडून आले आणि ते आले अशोक चव्हाण साहेबांच्या मुळे. ते अशोक चव्हाण साहेब आज आमच्या बरोबर आल्यानंतर तिथं कुणाचे खासदार निवडून येतील? भाजपचे येणार, शिवसेनेचे येणार. त्याला काय ज्योतिषाची भविष्य सांगायची गरज नाही. आणि याला तर्क म्हणून मी सांगितलं, मी काय ज्योतिष भविष्य काय बघत नाही, परंतु परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की मला तर वाटतं ही महाविकास आघाडी राहील का नाही शिल्लक, मला आता ते म्हणजे बिघाडी होईल असं वाटायला लागलं.